दीपने बेल वाजवली. मुग्धाने दार उघडलं. हाय मुग्धा डार्लिंग, कसा गेला दिवस? मुग्धा काही बोलली नाही. ती किचनमध्ये निघून गेली. मागोमाग दीपही किचनमध्ये आला. फ्रीजमधील पाण्याची बॉटल काढून त्याने पाणी पिलं. मुग्धा स्वयंपाकाची तयारी करत होती. कामात तिचं लक्ष नव्हतं. दीप फ्रेश होऊन कपडे बदलून पुन्हा किचनमध्ये आला. त्याने स्वतः चहा बनवला दोन कप. तरीही मुग्धा काही बोलली नाही. गप्प आपलं काम करीत होती. हे सारं आता नेहमीचंच झालं होतं. दीप चहाचा एक कप मुग्धासमोर ठेवला आणि एक कप स्वतःसाठी घेतला. मुग्धा, चहा घे. दीपने सांगितलं. तरीही मुग्धाचं लक्ष नव्हतं. मुग्धा. दीपने तिला जरा मोठ्याने हाक मारली. तेव्हा मुग्धा भानावर आली. रात्रीचं जेवण झालं. तेही शांततेत पार पडलं. दोघेही काही बोलले नाहीत एकमेकांशी. बेडरूममध्ये दीप काम करत होता ऑफिसचं. कामात लक्ष लागत नव्हतं. मुग्धा बेडरूममध्ये आली. बेडवर दीपजवळ बसत म्हणाली, दीप, मला थोडं बोलायचं आहे तुझ्याशी. काय? लॅपटॉपवरची नजर न हटवता दीपने विचारलं. थांब एक मिनिट. असं म्हणून तिने बेडजवळ असलेल्या टेबलचा ड्रॉवर उघडून एक लिफाफा दीपच्या हातात दिला. दीपने लिफाफा उघडून त्यातून पेपर बाहेर काढले. पहिला शब्द वाचताच त्याला धक्का बसला. Divorce paper? हो, मला डिव्होर्स हवा आहे तुझ्याकडून. मुग्धा म्हणाली. मुग्धा, पण. नाही, मला डिव्होर्स हवा आहे. 5 वर्षं झाली, मला सहन होत नाही आता. मला कळतंय मुग्धा तुला काय म्हणायचं ते. तुला काहीही कळत नाही. मला डिव्होर्स हवा. तुझं आयुष्य असं माझ्यासाठी वाया नाही घालवू देणार मी. मुग्धा म्हणाली. माझं आयुष्य? कसलं माझं आयुष्य? ज्यात तू नाहीस अशा आयुष्याचा काय उपयोग? मी फसवलंय तुला. यात तुझी काहीही चूक नाही मुग्धा. केले आहेत ना आपण प्रयत्न. नाही होत काही तर त्यात आपली चूक आहे का? म्हणूनच मी म्हणते, मला डिव्होर्स हवा. निदान तुझं तरी आयुष्य सुरू होईल नव्याने. तुला वेड लागलंय. दीप म्हणाला. नाही, मी अगदी व्यवस्थित आहे. मुग्धा, तसं दिसत नाही. तू आधी शांत हो. हे घे पाणी. जवळच असलेल्या पाण्याचा ग्लास मुग्धाला दिला.
मुग्धाने थोडं पाणी पिलं आणि म्हणाली. दीप, तू माझे रिपोर्ट्स नाही वाचलेस का? हो वाचलेत. त्याचा आणि डिव्होर्सचा काही संबंध असेल असं मला वाटत नाही. दीप ठामपणे म्हणाला. संबंध आहे. अच्छा, ठीक आहे. मी देतो डिव्होर्स तुला. आणि पुन्हा मला कधी विचारायलाही यायचं नाही मुग्धा, की मी जिवंत आहे की नाही. दीपही चिडला होता. दीप, असं नको बोलूस. मी तुझ्यासाठी बोलतेय. तुझ्या नवीन आयुष्यासाठी. मुग्धा आता रडत होती. दीपने मुग्धाला जवळ घेतलं. मी आपल्यासाठी बोलतोय गं. माझं तुझ्यावर प्रेम आहे. आपलं लग्न झालंय मुग्धा. मी फक्त एका कारणासाठी डिव्होर्स देऊ तुला? होऊ दे जे व्हायचं ते. तू रिपोर्ट वाचले आहेत ना? मी कधीही आई होऊ शकणार नाही हे तू का विसरतोस? मी काहीही विसरत नाही. माझं सारं लक्षात आहे. आणि हेही लक्षात आहे की सप्तपदीच्या वेळी तुला वचन दिलंय आयुष्यभर सोबत करण्याचं. दीप मुग्धाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. आपल्याला कोणी साथ देणार नाही आता. म्हणून मी डिव्होर्सचा विचार करत होते. निदान तुला तरी तुझं आयुष्य सुखात जगता येईल. आणि खरं सांगायचं तर आई होणं हे खूप महत्त्वाचं असतं एका स्त्रीच्या आयुष्यात. नाहीतर तिच्या जन्माला अर्थ नाही असं मानलं जातं. तसंच माझ्याही आयुष्याला अर्थ नाही आता. चुकीचा विचार करत आहेस तू. आणि डिव्होर्स झाला तरी फक्त कायद्याने, कागदोपत्री वेगवेगळे होऊ. मनाचं काय? मनातून वेगळे होऊ का? दीप, पण आपल्या कुटुंबातील सर्व आपल्यापासून दूर चालले आहेत या फक्त एका गोष्टीसाठी. आपणच कोणाशी बोललं नाही तर आपल्याशीही कोणी बोलणार नाही. मुग्धा म्हणाली. हो, बरोबर आहे तुझं. बोलणं म्हणजे काय गं? एकाच गोष्टीबद्दल सतत सतत विचारत राहणं. नको असलेले प्रश्न मुद्दामहून विचारणं. हे तुला बोलणं वाटत असेल तर मुग्धा, तू अशक्य आहेस. पण. आणि एक, माझी बदली इथे बंगळुरूला अशीच नाही झाली. मी ती करून घेतली आहे बॉसला सांगून. सतत सतत तुला टोचणारी बोलणी ऐकून मलाही खूप त्रास व्हायचा गं. मी ऑफिसमध्ये, तू घरी. 4 वर्षं किती ऐकून घेतलं असशील तू? याची कल्पनाही करवत नाही मला. दीप म्हणाला. म्हणजे तू तेव्हा सांगितलंस ते खोटं होतं? हे बरोबर नाही दीप. मुग्धा, मला जे सुचलं ते मी केलं आपल्यासाठी. बरोबर की चूक हे मला माहीत नव्हतं. मी प्रेम केलंय तुझ्यावर. आणि लग्नाआधी तुझा मी आधी मित्र नंतर प्रियकर होतो. तू मला काही सांगितलंस नाहीस पण मला समजायचं सगळं. आणि समजलंच पाहिजे. दीप म्हणाला.
मी आधीच सर्व चेक केलं पाहिजे होतं म्हणजे हे सगळं झालं नसतं. ही फसवणूक नाही का तुझी? मुग्धा म्हणाली. अजून तिथेच आहेस ना तू? दीपने विचारलं. आण, आण इकडे ते पेपर्स. मी सही करतो म्हणजे तुला गिल्ट राहणार नाही कसलाच. तू मला फसवलंस असा. मुग्धा गप्प राहिली. मुग्धा, का असं करतेस? मी तुझ्याशिवाय कसा विचार करेन आयुष्याचा? दीप, कोणी नाही तू तरी माझ्यासोबत आहेस. खूप छान वाटतंय मला. लग्न झालेल्या मुलीला काय हवं असतं? कोणी सोबत नसलं तरी तिच्या नवऱ्याने तिच्यासोबत उभं राहावं, तिला समजून घ्यावं. ते मला मिळालंय कधीचंच. मुग्धाने दीपच्या खांद्यावर मान टेकवून बोलत होती. तरी बिचाऱ्या नवऱ्याला डिव्होर्सची नोटीस पाठवली जाते. दीप म्हणाला. असं काही नाय. ते असंच होतं नोटीसचं. मुग्धाने खांदे उडवले. मला अटॅक आला असता तर? जाऊ दे. पुन्हा असा विचारही करू नकोस कधी. मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. कशीतरी दीपने समजूत काढली होती मुग्धाची. डिव्होर्स शब्दच वाचून त्याला धक्का बसला होता. आतून हलला होता तो. यावेळी त्याने एक निर्णय घेतला होता. तो मुग्धाला सांगितला त्याने. ती तयार नाही झाली. पुन्हा नीट समजावलं आणि ती दीपबरोबर पुण्याला येण्यासाठी तयार झाली. दीपने पुण्यात राहण्यासाठी काही दिवसांची सुट्टी काढली होती. त्याची आत्या पुण्याला राहत असे. आत्याकडेच तो आणि मुग्धा थांबणार होते. काय रे आता आठवण आली आत्याची? दीप आणि मुग्धा जेव्हा पाया पडले तेव्हा आत्या आशीर्वाद देत म्हणाली. तसं नाही आत्या. आम्ही पुण्याला एका कामासाठी आलो आहोत. कसलं काम? आत्याने विचारलं तेव्हा दीप मुग्धाकडे पाहत म्हणाला. एक बाळ दत्तक घेणार आहोत आम्ही. तुझं डोकं फिरलंय का? नाही फिरलं. दीप म्हणाला. मग कोण कुठलीतरी ती मुलं रस्त्यावर सापडलेली. कशी झालीत कुणाला माहिती. आईवडिलांनी टाकून दिलेली. त्यापेक्षा नसलेली बरी. अनाथ मुलांना कशाला आपल्या घरात आणायचं? आत्या चिडून बोलत होती. आत्या, असं का बोलतेस? तू नव्हतंस का मला आणलंस इथे मुंबईहून? मीही अनाथच आहे. दीपू, जास्त बोलतोय आता तू. नाही, ऐकून घे. आई-बाबांचा जेव्हा घटस्फोट झाला तेव्हा मी एकटा पडलो होतो. तेव्हा ना आईला मी हवा होतो ना बाबांना. बाबांनी माझी कस्टडी मागून घेतली आणि इथे ठेवलं. माझे आई-वडील असूनही मला एकटं राहावं लागलं इथे. अनाथासारखं. मी कोणीच नाही का तुझ्यासाठी? आहेस, खूप मोठी आहेस आईपेक्षाही. आत्या, आता जी परिस्थिती आहे त्यावरून मी घेतलेला निर्णय योग्य आहे असं वाटतंय. मुग्धा काय म्हणते यावर?
आत्याने मुग्धाकडे पाहिलं. तिनेही मला डिव्होर्स पेपर दिले होते काही दिवसांपूर्वी. का? तर माझं नवीन आयुष्य सुरू व्हावं म्हणून. मला तिला सोडायचं नाहीये. माझा निर्णय बरोबर की चूक हे मला माहीत नाही, पण तो या परिस्थितीत बरोबर आहे. यावर मी विचार नाही करणार जास्त. आत्या काही म्हणाली नाही. दीप तिथून निघून गेला. मुग्धा काही वेळ बसली आणि तीही आतल्या खोलीत निघून गेली. आत्या काही न बोलता विचार करत राहिली. रात्री जेवणही शांततेत झालं. सकाळी 11 वाजता आधार अनाथाश्रमात दीप आणि मुग्धा पोहोचले. कागदपत्रांची पूर्तता करून त्यांनी 7 महिन्याची मुलगी दत्तक घेतली. तिचं नाव सिद्धी होतं. तेच नाव कायम ठेवायचं असं दीप आणि मुग्धाने ठरवलं. कायद्यानुसार पूर्ण कागदपत्रे होण्यासाठी एक-दोन दिवसांचा वेळ लागणार होता. दोघेही घरी आले तेव्हा घराचं दार बंद होतं. दीपने दार वाजवलं. आत्याने दार उघडलं आणि त्यांना तिथेच थांबायला सांगितलं. बाजूच्याच टेबलवर ठेवलेला भाकरीचा तुकडा सिद्धीवरून ओवाळून दूर फेकला आणि पायांना पाणी लावून तिचं औक्षणही केलं. तिघेही आत आले. आत्याने बर्फी आणली. दीप आणि मुग्धाला दिली. दीपने आत्याला नमस्कार केला. मुग्धा सिद्धीला सोफ्यावर ठेवणार होती आत्याला नमस्कार करण्यासाठी. आत्याने सिद्धीला स्वतःकडे घेतले. दीप आणि मुग्धा दोघेही बघत राहिले. आत्या, सॉरी. मी खूप बोललो तुला काल. असू दे, त्यामुळे माझे डोळे तरी उघडले. बरोबर की चूक याचा विचार न करता निर्णय घेतलास तरी तो योग्यच आहे. सिद्धीकडे पाहून आत्या म्हणाली. काय गं माझी शोनू, छान छान अंघोळ करणार ना आता तू? आत्याने तिच्या गालावर बोट ठेवलं तेव्हा सिद्धी छान हसली. गोड खळी पडली होती तिच्या गालावर. छोटासा जीव, पण त्यालाही किती आनंद झाला होता. दीपकडे बघून मुग्धाने एक छानसं स्माईल दिलं. दीपही मनातून सुखावला. त्याचा निर्णय चुकला नाही, बरोबर होता. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.